सर्व पत्रकार बांधवांचे मी अहिल्यानगर जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे मुख्य संयोजक आणि संचालक गोरक्षनाथ मदने सर, त्याचबरोबर राज्याचे सर्व विंग प्रमुख अमोलजी मतकर सर आणि जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख सर यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी, पत्रकारांच्या हितासाठी असे अनेक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये पत्रकार बांधवांना पत्रकारिता करण्यासाठी केलेली आहे आणि काही थोड्या दिवसामध्ये एक मोठा स्वागत फलकाचा अनावरण या ठिकाणी होणार आहे. याचे आमंत्रण आपल्याला आपण आम्ही लवकरच देऊ असं मी या ठिकाणी आश्वासन देतो. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार असतील त्यांना सहा जानेवारी या पत्रकार दिनानिमित्त एक आदर्श पत्रकार पुरस्कार या संघटनेच्या माध्यमातून दिले जातात. असा एक संगमनेर तालुका असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, या ठिकाणी या व्हॉइस ऑफ मीडियाचं काम अतिशय सुंदर आणि चोख पद्धतीने चालू असतं. त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे मुख्य संयोजक संचालक गोरक्षनाथ मदने सर असतील, त्याचबरोबर सर्व विंग प्रमुख अमोलजी मतकर सर असतील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या व्हॉइस ऑफ मीडियाचं मोठं संघटन या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या अधिवेशनाच्या माध्यमातून किंवा कार्यशाळेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळत आहे. मी पुन्हा या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मला या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.